शिवसेना उपशहर प्रमुखांनी कोणाला दिली मर्डरची धमकी? निवडणूक आधीच सुरू झाली आहे राजकीय राडेबाजी. शिवसेना उपशहर प्रमुख विजय माने यांनी दिली धमकी, उबाठा सेनेचा आरोप. नवरात्र उत्सवातील झेंडे काढले त्यावरून झाला राडा. विजय माने नेरुळ पोलीस आमने सामने, तुम्ही राहाल किंवा मी राहील. विजय माने निवडणूक राडेबाजीला सुरुवात.
नाही साहेब, मी फाशी घेतली. हे रॉकेल घेऊन ये रे, रॉकेल घेऊन ये, घेऊन ये, मी आत्महत्या करणार. ही माझी देव आहे. हे घे, तू रॉकेल घेऊन ये जा. 4 दिवस तुम्हाला त्रास झालाय ना, आयुष्यात हा त्रास झाला ना मला.
नेरुळ येथे नवरात्र उत्सवावरून शिवसेनेच्या दोन गटात वाद उफाळून आले असून शिंदे गटाच्या उपशहर प्रमुखानेच मुख्यमंत्री शिंदे यांना लक्ष घालण्याची विनंती केली आहे. त्यामुळे या परिसरात वर्चस्व सत्ताधारी शिंदे गटाचे की विरोधी पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असा प्रश्न पडला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सांगण्यावरून शिंदे गटाचे विजय माने यांनी नवरात्र उत्सव निमित्त लावलेले झेंडे व कमान काढण्यासाठी नेरुळ पोलिसांचा ताफा आला होता. त्यावेळी हा राडा झाला असून हा राडा फेसबुक माध्यमातून लाईव्ह केला गेला आहे. याबाबत विजय माने यांनी आपली कैफियत मांडली आहे.
काय झालं, गेली 20 वर्षापासून मी शिवसेनेचा शहर नगरसेवक असल्यापासून शिवसेने पुरस्कृत नवरात्रोत्सव आयोजित करतो. यावर्षी मी रितसर शिवसेना माझ्या नावाने परवानगी काढली. समोरचे ज्यांना काही घेणं देणं नाही त्यांनी अपक्ष नवीन शिवसेनेत 5 वर्ष इकडे जा तिकडे जा, त्यांनी परवानगी दिली. मला माहीत पण नव्हतं. मला असल्या 2 अर्ज आल्यामुळं पोलीस व महानगरपालिकेने सांगितले की तुम्ही ती जागा तुम्हाला भेटणार नाही. तरी मी विचार केला, शेवटी समाजामध्ये काम करत असावे, पोलीस अधिकाऱ्यांना त्रास नको. मी म्हणलं चालेल साहेब. मग त्यांनी आम्हाला 28 तारखेला लेटर दिले की तुम्ही दुसरी जागे मागे करा. योगायोगाने माझं त्या सी ब्रिजला स्वतःचं शॉप असल्यामुळे मी बोललो मला शॉपच्या समोर द्या साहेब, जी जागा आहे कायदा सुविधा बिघडण्यासाठी देऊ नका. तर त्यांनी मला परवानगी परवाशी रात्री 12 वाजता दिली परवानगी. तरी मी बोललो जाऊ द्या, देवी हिंदू देवाचं काम आहे, आपल्या काय वैयक्तिक थोडं काय काम आहे, आपण 20 वर्ष करतो भेटले. ते झाल्यानंतर आता काल रातोरात मंडप 10 बाय 10चा मंडप बांधून थोड्या लाईटसाठी पुढं शेवटी आपलं घर असतं, घराच्या बरोबर माणूस लाईटचं नियोजन करतो. पोलीस 50 जण पोलीस घेऊन आले आणि पोलिसांनी ते उतरवलं, झेंडे काढायला लागले शिंदे साहेबांचा काढून. म्हणजे साहेब चालले काय, हे हिंदूचा सण आहे का विजय मानेच्या मुलीचं लग्न नाही. आणि त्यांनी अक्षरशः 5-50 पोलिसांना उतरून टाकलं.
बरोबर.
आणि माझ्या त्यांना बोलले साहेब तुमचं काम नाही, हे काम महानगरपालिकेचं, महानगरपालिकेला करू द्या. समोरच्या जे खरोखर अगदी हिंदुत्ववादी आहेत बोलतात एकदम समाजात त्यांना कुत्रं विचारत नाही, त्या लोकांचं ऐकून काहीतरी आर्थिक व्यवहार करून त्यांनी ते उतरवले. ही माझी मागणी.
आणि कुठे तर कायदा सुव्यवस्था बिघडायचं राजकारणी आता आपण गेली 30 वर्ष करतो, आमची कधी भांडण नाही दुसऱ्या पक्षाची. आणि हे पोलिसांच्या नाकर्तेपणाचं हे फळ आहे. मी आता सीएम साहेबांकडे चाललेलो आहे, शिंदे साहेबांना सांगणार, साहेब एक तर नायकवडी राहतील किंवा विजय माने राहील.
यावर उत्तर देताना जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी घडलेला प्रकार वाईट असून आमच्या माजी नगरसेवकाला जीवे मारण्याची धमकी पोलिसांच्या समोर दिली असा दावा केला.
आम्हाला पोलिसांनी सांगितलं तुम्ही आपले गेले 14 वर्ष आम्ही त्या ठिकाणी करतो, आमचे रमाणे, सतीश रमाणे, आम्ही त्यांच्याकडे well in advance permission online आणि ऑफलाईन, ऑफलाईनची तारीख तुम्हाला सांगतो 13 ऑगस्टला आम्ही पत्र टाकलं. ऑनलाईन टाकल्यानंतर सुद्धा नंतर त्यांनी त्या ठिकाणी येऊन मुख्यमंत्र्यांची कमानी लावल्या. आम्ही पोलिसांना कंप्लेंट केली. ही गोष्ट 4-5 दिवसापूर्वीची. पोलिसांनी कमानी उतरायला लावल्या. आता पोलिसांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला आम्ही हे करू देणार. आम्ही त्या दिवशी परवाच्या दिवशी नारळ फोडला 1 तारखेला. आम्ही सेनाभवनला गेलो होतो, नारळ फोडला आणि आम्ही कॉन्ट्रॅक्टरला 50,000 चेक दिले आणि काम सोडलं. मी स्वतः साक्षीदार आहे, मी स्वतः पक्ष म्हणून बघतोय. मी ते केलं. त्यांनी काय केलं, नाटांनी रात्री 9, 9:30च्या नंतर मिटिंग घेतली आणि त्यांनी महापालिकेकडून परमिशन घेतलं रात्री उशिरा आणि विजय मानेच्या ऑफिसमध्ये देवी समोर बसवली आणि पेंडॉल टाकला. आता त्यांनी आज सर्व मोठमोठ्या लाईट लावल्या. आता त्यांना सांगितलं की तुम्हाला गरबा करता येणार नाही. मला त्यांनी सांगितलं तिकडे आंबेडकर भवनच्या तिकडे तुम्ही गरबा करा. म्हटलं आम्ही तिकडे करणार नाही, आम्ही आमचं ऑफिस आहे तिथे परमिशन मागतो, आम्ही गरबा करणार नाही आणि आम्ही शांतता राखूया. ते लिहून दिलं आम्ही, तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचा हततेपणा होणार नाही. आम्ही सर्व परवानग्या दाखवल्या. हे सर्व केल्यानंतर त्यांनी सर्व हे केल्यानंतर आम्ही परत दुपारी आम्हाला डीसीपीने बोलवलं. तर आम्ही 2:30-3 वाजता गेलो आणि 4 वाजेपर्यंत 1 तास मिटिंग चालली. त्यांना मी म्हटलं साहेब आम्ही तुम्हाला शब्द देतो, पण तुम्ही आम्हाला इथे येता 2-2 1-1 तास बसवता, आम्ही तुमच्या शब्दाच्या आड खूप पुढे जाणार नाही, कारण आम्ही विरोधी पक्षात आहोत, तुम्ही सत्ताधारी पक्षाची बाजू ऐकणार आम्हाला माहिती आहे, परंतु तरी काय म्हणणं नाही, मात्र आम्ही आमच्या ऑफिसमध्ये तिथे समोर पॅन्डल बांधणार, त्याची परवानगी तुम्ही आम्हाला द्या. म्हणजे आता विजय माने आणि आणि इकडे काशीनाथ पवारचं ऑफिस पूर्वेकडे आहे आणि विजय मानेचं ऑफिस उत्तरेकडे आहे.